आणि रोहितचं उदाहरण बरोबर. संजयला रोहित अजिबात आवडत नसायचा.
हा, म्हणजे रोहितबद्दलची जी नकारात्मक भावना होती मनात, त्यामुळे संजयला त्याच्या कामातला चांगुलपणा दिसलाच नाही. म्हणजे बघायची इच्छाच नव्हती कदाचित. त्याचं सगळं लक्ष फक्त अ, काय चुका आहेत, काय कमी आहे हे शोधण्यातच होतं.
बरोबर. आणि मग त्याचा परिणाम, जो महत्वाचा मुद्दा आहे तो बाजूलाच राहिला. कदाचित काही शिकायला मिळालं असतं संजयला त्यातून, कामाची एखादी नवीन पद्धत समजली असती, पण नाही, ती संधी गेली फक्त त्या नावडती भावनेमुळे.
आणि हे फक्त ऑफिसपुरता नाहीये, नाही का? हे तर
अजिबात नाही. हे सगळीकडे दिसतं आपल्याला, अनेक पातळ्यांवर. राजकारणात तर हे अगदी म्हणजे रोजचंच झालंय. आपल्याला जो पक्ष किंवा नेता आवडत नाही, त्यांनी कितीही चांगली गोष्ट केली तरी आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? टीका. त्यातलं चांगलं काय आहे याकडे आपण बघतच नाही सहसा, दुर्लक्ष करतो.
आणि नात्यांमध्ये पण हे होतं. तिथे तर अजून.